नमस्कार मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीची महाराष्ट्रात सध्याच्या परिस्थितीत अशी काय ताकद आहे याचा जर कोणी मागील निवडणुकांच्या निकालातील कॅल्क्युलेशननुसार अंदाज बांधत असेल तर तो घोर मूर्ख अभ्यासक समजावा लागेल. प्रकाश आंबेडकरांचे नेतृत्व गेल्या काही महिन्यांपासून ज्या पद्धतीनं हायलाईट झालेले आहे त्याचा कुठल्याही आकडेमोडीच्या शास्त्रात ठाव लागणं कठीण काम आहे. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे ज्यांनी निवडणुकीच्या घोषणेआधीच गेल्या सहा महिन्यात सभांचा जोरदार धडाका लावला होता. Modi, B J P, R S S यांच्यावर कुठलीही भीडभाड न ठेवता अभ्यासपूर्ण आणि जहरी टीका करण्याचं काम प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे, करतही आहेत. वंचित आघाडीच्या वतीने प्रकाश आंबेडकर हे मुंबईत झालेल्या इंडिया आघाडीच्या भारत जोडो सांगता कार्यक्रमात सहभागी झाले. तेथे त्यांनी त्यांचे विचारही मांडले. तरीही त्यांच्या महाराष्ट्र विकास आघाडीतील समावेशाची गाडी काही पुढे सरकली नाही. भाजपाला सत्तेतून बेदखल करण्यासाठी काँग्रेस आघाडीबरोबर जमवून घ्यायचं, तडजोडी स्वीकारायच्या अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी जाहीरपणे मांडली. मात्र महाराष्ट्र विकास आघाडीतील जागावाटपाचा तिढा काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांना अजूनही सोडवता आलेला नाही. आता यांना मोदींना आणि त्यांच्या आसुरी शक्तीला रोखायचं आहे का एकमेकांना रोखायचं आहे हाच मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. अशा वातावरणात वंचितचा निर्णय कसा लागणार? थोडक्यात घरचं राहिलं थोडं आणि व्यायाने धाडलं घोडं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भाजपाला हरवणं हा मुख्य अजेंडा असेल, लोकशाही, संविधान आणि पर्यायाने देश वाचवायचा असेल तर समंजस भूमिका घेऊन धाडसी निर्णय होणे अपेक्षित होते, पण तसे होताना दिसत नाही आहे. महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाची सध्याची परिस्थिती किती दयनीय आहे हे काही नव्याने सांगायला नको. काँग्रेसचे प्रमुख नेते राष्ट्रीय पातळीवर भाजपाला सळो की पळो करून सोडत आहेत. मल्लिकार्जुन खरगे सभा, चर्चा, पत्रकार परिषदांमधून B J P R S एसवर कठोर हल्ला चढवत आहेत. राहुल गांधी मुद्द्यांच्या आधारावर बी जे पीला खिंडीत गाठत आहेत. भारत जोडो न्याय यात्रेसारख्या माध्यमातून त्यांनी काँग्रेस पक्षाला पायपीट करून संजीवनी द्यायचं काम केलं आहे आणि महाराष्ट्रातील काँग्रेस मात्र सावज गिळलेल्या अजगरासारखी अजूनही सुस्तच आहे. सरंजामी व्यवस्थेत असलेली, संस्थानिकांच्या थाटात असलेली महाराष्ट्रातील काँग्रेस संभाव्य धोका लक्षातच घेतलेला नाही त्यांनी. बी जे पीने नुकत्याच झालेल्या मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये केंद्र सरकारमध्ये मंत्री असलेल्यांना उमेदवारी लढायला लावली आणि अपेक्षित यश मिळवलं. याला म्हणतात स्ट्रॅटेजी किंवा डावपेच.
इथं काँग्रेस श्रेष्ठी नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांना राज्यातील राजकारणातून केंद्रात येण्याची म्हणजे लोकसभेची निवडणूक लढण्याची विनंती करत आहेत. ह्यांचं मात्र नकारार्थी माना हलवणं चालूच आहे. अहो साहेब, स्वार्थ सोडा, जरा तरी व्यापक भूमिका घ्या. sharadpawar किंवा उद्धव ठाकरे हे नेते स्वतःची खास ताकद राखून आहेत. त्यांचा तो करिश्मा चालणार यात वादच नाही. तरी पण ज्यांनी चाईट मारली म्हणजे पायात पाय घालून तोंडावर पाडलं ते अजित पवार किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्याच पक्षात तयार झालेले, वाढलेले आणि मुरलेले आहेत. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. म्हणजे पवार साहेबांना आणि उद्धव साहेबांना सुद्धा गाफील राहून चालणार नाही हेही तितकंच खरं आहे. मग सर्वांसाठीच अस्थिर आणि अवघड असलेल्या परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीचं येऊ घातलेलं ठोस मतदान आपल्या पारड्यात पाडून घेण्याचा शहाणपणा हे पक्ष का दाखवू शकले नाहीत? वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचं बळ, तळागाळापर्यंत पोहोचण्याचं तंत्र याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न व्हायला पाहिजे होता. भाजपा, मोदी आणि आसुरी शक्तींना रोखण्यासाठी महाराष्ट्रात हे आवश्यकच होतं. म्हणतात ना, रात्र थोडी सोंग फार, असू द्या, पण महाराष्ट्र आणि पर्यायाने देशाचे नुकसान होऊ देऊ नका म्हणजे कमवली. धन्यवाद.